Hello guys, welcome back to my new vlog. तर कसे आहेत तुम्ही सगळे? I hope so तुम्ही सगळे एकदम मस्त असाल. आम्ही पण खूप छान आहे. तर मी आज बनवते बाळांसाठी घरगुती गाईचं तूप. तर मी दूध घेत अस घेत होते आतापर्यंत. आता काय आमची जर राणीच आता दूध देते ना, त्याच्यामुळे आता काय मी विकत घेत नाही. पण मी घ्यायचे ना तर गाईचं दूध, तर त्याचंच मी तूप बनवते. मी अर्धा लिटर दूध घेत घ्यायचे फक्त, ते साई काढून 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 असं पंधरा वीस दिवसाचं असं मग मी बनवते त्याचं तूप. तर हे जे वाय आहे ना तामतवली छोटेसं, त्याच्यात म्हशीचं आहे साई ती, आणि हे वा वाटीतलं गाईचं आहे, गाईचं साई आहे ती. तर सगळं मिक्स करूनच बनवणार आहे मी आता. म्हटलं एवढंच वेगळं एवढंच वेगळं कशासाठी, एकत्रच करून घ्या. तर मी भरपूर वेळा रेसिपी शेअर केली आहे, आज पण करते, कारण आता मी तेच करते. मग म्हटलं तर परत तुम्हाला एकदा सांगावं, नवीन नवीन ट्रिक्स जेव्हा जेव्हा मी बनवते तेव्हा तेव्हा मला वेगवेगळे अनुभव येतात बनवताना. मला तर खूप कंटाळा येतो ते भांडे घासायचं, बाकी काहीच नाही. तुपाचे जे भांडे होतात ना, दोन चार भांडे होतात ना, दोन तीन, ते इतके चिकट चिकट, ते साबणाने सुद्धा नाही निघत त्याला, तर पावडरच लागते तेव्हा निघतात ते भांडे. त्याचाच तेवढा मला कंटाळा येतो. बाकी तूप बनवायला मला काहीच एवढं काही वाटत नाही. तर ते आधी मी एका मोठ्या वाडग्यात काढून घेतलं दोन्ही वाट्यांमधली साई, आणि ती एकदम फेटत राहायची, हलवत राहायची, फेटायची फेटायची फेटायची, साई चांगली फेटत राहायची. ॲटोमॅटिकली नाही का त्याचा असा लोण्याचा गोळा होतो तयार. त्याच्याशी आधी ग्रा गोळा तयार होतो. आणि मग म्हटलं आधी आता बाळांकडं बाळांना बघता बघता मला करायचं होतं ना, तर मग बाळ दोघे पण मयुरेश आणि मल्हार बाहेर खेळत होते ना ओट्यावरती. तर म्हटलं आता तिकडंच जावं. आधी मी फक्त बघत होते, म्हटलं बघा किती साई झाली, म्हटलं किती होती किती नाही. तर मग मी गेले मग बाहेर ओट्यावरती लोड्यावर बसले, बाळ खेळत होते बाजूलाच तिथं खाली. तर त्यांच्यावर पण म्हटलं लक्ष ठेवता येतं आणि त्यांना बघता बघता तूप पण बनवून जाईल. आणि मला लाडू बनवायचे आहेत, मेन म्हणजे मला बाळांसाठी ड्रायफ्रूट्सचे लाडू बनवायचे, त्यासाठी तूप अजिबातच शिल्लक नव्हतं. त्यासाठी म्हटलं आता पहिलं तूपच बनवावं, खूप दिवसापासून पेंडिंग होतं बनवायचं, कंटाळा करते मी ते बनवायचं. तर बघा ह्या दोघांची किती छान मस्ती चाल मज्जा चालली, किती छान खेळतात. त्यांनी बूट घातले, मयुरेशने बूट घातले आणि मल्हारला बाय करते, चाललं मी म्हणे फिरायला. जसं आता मी त्यांना शिकवते ना, पप्पा चालले बाय कर, काका चालले बाय कर, बाबा चालले फिरायला चालले बाय बाय करा. तर ते दोघा दोघांचंच चालले काहीतरी, मला काही बोल मी काही त्यांच्यात नाही का लक्ष देत नव्हते, ते दोघे दोघेच खेळत होते. तर मग त्याने ते तो त्याला बाय बाय करत होता.
चिकी तू बोल ना, बाय म्हण, बाय बाय बाय.
तर मग मी पण त्याला म्हटले बघ काय करतो रे म्हणून, ते कसं बघतोय <laughs> बाय करतोय म्हणतो.
तू बूट घालून फिरायला चालला काय? आ मस्त मज्जा चालली दोघांची, खेळत होती. हा हा बाय बाय करतोय म्हणलं तुला. किती पसारा केला बाळांनो. हा बाय करतोय, पदे पदे दादाला पदे दे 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 दे. बूट घालून फिरायला चालला. हा तर आता त्याचा गोळा बनायला लागला बघा, गोळा बनतोय त्याचा. त्यानंतर मग ॲटोमॅटिक त्याचे ग्रॅन्युल्स होतात पुन्हा, ह्या गोळ्याचे पुन्हा ग्रॅन्युल्स होतात आणि त्यातलं पाणी पाणी साईडला निघतं. म्हणजे दुधाच्या साईमध्ये जे पाणी असतं ना, आपण दूध तापवताना वगैरे पाणी टाकतो, त्या साई पण असतं ना, मग साईला पण पाणी राहतं ना, तर मग ते सगळं पाणी साईडला निघून येतं. आणि बघा हे असं लोण्याचा गोळा तयार झाला. अजूनसुद्धा त्यात पाणी काय असेल ना तर ते असं म्हणजे थंड थंड पाणी घ्यायचं आणि त्याने असं दोन्ही हाताने पिळून पिळून मग ते काढून टाकायचं आणि मग ते वितळायला ठेवून द्यायचं. तर मी ते वितळायला ठेवलं एका साईडला आणि एक दुसऱ्या साईडला म्हटलं आता काजू बदाम पण भाजून घ्यावा मस्त. एकदम बारीक गॅसवरती भाजायचे, जास्त जाळायचे नाही, मग त्याची टेस्ट अशी वेगळी लागते.
तर बारीक गॅसवरच मी काजू आणि बदाम भाजून घेते. फायनली आज योग आलेला आहे, म्हटलं आज काही करून बनवायचेच आहेत लाडू, त्यामुळं. आणि तूप पण नव्हतं, मग तूप संपलं होतं ना, तर लाडूला तूप लागणारच होतं, त्यामुळे मग तूप पण बनवलं. तूप पण खूप दिवसापासून पेंडिंग होतं बनवायचं. तोपर्यंत बघा हे मग अरे देवा चम्मच केला, हे बघा माकडांचं काय चाललंय. हम्म खेळतात हे दोघं पण. ड्रायफ्रूट भाजून घेतल्यानंतर याच्यात हे मनुके, थोडे मनुके आणि हे खजूर, खजूर पण थोडे भाजायचे, सगळं मिक्सरला ग्राइंड.
लाडूची रेसिपी खूप दिवसापासून बघत होते, तर आज योग आला नक्की <laughs> बनवायचा. तर खूप छान असतात लाडू, कारण आपण त्यात बाहेरचं काही स्वीटनेस टाकत नाही, म्हणजे खजूरच गोड असतं आणि ते मनुके पण गोड ना, तर त्यामुळं बाहेरचं काही गोड वगैरे काही टाकावं लागत नाही.
तर ड्रायफ्रूट झालेत भाजून, आता मी खजूर टाकलेत भाजायला. हे बघा तर असला भारी वास सुटलाय ना मस्त, हे तुपाचा, ड्रायफ्रूटचा खूप मस्त वास सुटलाय आता.
तर त्यामुळे खरंच खूप छान हेल्दी आणि खूप भारी लागतात लाडू, चवीला पण आणि खायला पण छान.
असं वाटते काहीतरी खावा छान छान, काहीतरी काय बनवते काय माहिती मी, लय मस्त वास येते. काय माहित कसे होतात लाडू, बाळांना आवडतात का नाही. आता मला तर आवडतीलच, मला आवडतात सगळं, बाळांना आवडतात का नाही काय माहिती. खजूर जायचे जळून, पण त्यांना आवडणं इम्पॉर्टंट आहे. त्यांना कोणती टेस्ट आवडेल काय आपण सांगू नाही ना शकत. तर एकदम नॉर्मल थोडेसे मी भाजून घेते खजूर आणि थंड करून घ्यायचे सगळं. यातल्या बिया पण काढायच्यात मला अजून. तूप आता होतच आलंय, बारीक गॅसवरच आहे. थोडासा असा कलर थोडा चेंज होतो नाही का. हे बघा, हे जे व्हाईट दिसते ना ते थोडंसं असं येलो, हे जे व्हाईट व्हाईट दिसते चमच्यावर आले ते थोडं येलोइश झालं ना, ऑरेंज ऑरेंज असं, म्हणजे जसं जळायला लागलं असं मग बंद करायचं.
ओके, आता बंद करून घेते. जास्त काही भाजायची गरज नाही खजूर. बंद केला मी गॅस, ते पण थंड करून घेते आणि सगळं मिक्सरला ग्राइंड करून घेते आता. तर काजू बदाम वाटले, खजूर पण, आणि थोडेसे एक हे होते आपले मनुके ते पण. तर आता हा सारखा सारखा येतोय खायला, म्हणतो दे मम्मा मला. बघा आता कसं किचन उजाडतो, दे ग मला मम्मा खायला, मला खूप आवडले. थोडा आत्ताच खाता खाता खातो. लाडू बनवले नाही तर गेला <laughs> खेळायला. तर सगळे जे पावडर आपण बनवले ते सगळे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आधी, आणि मस्त त्याच्या असं गोळा होईल असं गोळा करायचा. एवढा असं पूर्ण गोळा नाही झाला तरी चालेल नसं नाही का. मग सगळं मिक्स झाल्यानंतर मग लाडू बनवायला सुरुवात करायची. अगदी दहा पंधरा मिनिटात बनवून होतात लाडू. परत आला बघा. काय रे खायचे तुला? खायचे म्हणतो. मल्हारला नाही एवढं खायचं असं वेळ लई जास्त मागून मागून. तसं याला समजतंय आता सगळं शिकवलं ना. तूप पण झालं रेडी बघा, मस्तच. थोडंसं तूप टाकायचं याच्यावर, पण म्हटलं आधी मिक्स करून घ्यावं. तर मी ते काजू बदाम ते सगळं मिक्सर असं मिक्स करून घेतले. तर आता असे छोटे छोटे त्यांना खाता येईल असे तसे लाडू बनवणार आहे मी. थोडे अजिंब्याच्यापेक्षा मोठे असे. तर लाडू झालेले आहेत तयार. तर तुम्हाला कसे वाटले रेसिपी आणि तुम तुम्ही पण नक्की बनवून बघा तुमच्या बाळांसाठी. तर आवडला असेल व्हिडिओ पूर्ण तर नक्की लाईक करा. चला bye bye, thank you so much.